आज बारामतीला आलायत, काय नेमकं प्रयोजन आणि कुठल्या केसच्या संदर्भात तुम्ही?
बारामतीमध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी मागे पडतोय का? कारण देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये आले होते. बारामतीमध्ये येऊन पहिल्याच कॅबिनेटमध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर धनगर समाजाला आरक्षण त्या ठिकाणी दिलं जाईल असं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही तो मुद्दा प्रलंबित आहे, धनगर समाजाला आरक्षण दिलं जात नाही.
तर बघा, हा विषय बारामतीच्या आंदोलनाच्या नंतर परत एक दुसरं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं होतं 2018 आणि 19च्या मार्चपर्यंत. आणि 2019च्या मार्चला जे आंदोलन मुंबईला झालं, महाड ते मुंबई, तेव्हा एक तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या सोबत एक महत्वाची बैठक झाली होती आणि समाजाचे प्रमुख सगळे नेते त्या बैठकीला उपस्थित होते. आणि तिथून एक विषय पुढे आला होता की कोर्टामध्ये जी महाराणी अहिल्यादेवी होळकर प्रबोधिनी विचारमंचची केस सुरू आहे, त्या केसमध्ये सरकारनं ॲफिडेव्हिट द्यायची आणि लागल ती तिथं मदत करायची, अशी एक भूमिका त्या आंदोलनामध्ये ठरली होती. आणि मग तो सगळा विषय कोर्टाच्या केसवरती गेला. आता माननीय सरकारने तेव्हा ॲफिडेव्हिट पण दिलं, नंतर 2-3 ॲफिडेव्हिट लागणार होती ती पण 22 ते 24च्या दरम्यान दिली. दुर्दैवानं गेल्या वर्षी मला वाटतं फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये हायकोर्टामध्ये हा निकाल आमच्या विरोधामध्ये गेला. परत त्यातलाच एक जो व्यक्ती होता ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तिथून पण त्यांनी ती केस फेटाळलेली आहे. आता कशा पद्धतीनं पुढं जायचं ह्याच्यावरती एक बैठक घेऊन सविस्तरपणे चर्चा करून आम्ही त्या विषयामध्ये सगळेच पुढं जातोय. पुनर्विचार याचिका मुंबई हायकोर्टमध्ये दाखल करावी का असा एक विषय पुढे आलेला आहे. तर त्या पद्धतीने आम्ही सगळे प्रयत्न करतोय. सरकारनं आम्हाला कोर्टाच्या केसमध्ये खूप मदत केली होती, परंतु तिथं आम्हाला अपयश आलेलं आहे. म्हणून मी परवा चौंडीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे की धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सरकारनं खूप निर्णय केलेले आहेत. मध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीपासून असतील किंवा अहिल्यादेवींच्या नावानं वेगवेगळ्या योजना करण्यापासून असेल किंवा धनगर समाजाच्या मुलांना जे आदिवासींना ते धनगरांना असेल, असे अनेक योजना केलेल्या आहेत. परंतु लोकांची भावना ही आहे की बाबा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. तर ती पण भूमिका मी 31 तारखेच्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मांडलेली आहे. तर आम्ही नक्की तो विषय काय मागं आम्ही पडू देणार नाही. आम्ही सगळे धनगर समाजाचे कार्यकर्ते बसून हा विषय एकदा अजेंडा ठरवून आम्ही नक्की त्या विषयामध्ये पुढाकार घेऊ.
तुम्ही चौंडीमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये भावूक झाला होता, नेमकी काय भावना होती, का कशामुळे तुम्ही त्या ठिकाणी भावूक झाला?
नाही, मी जे माझी भूमिका त्या भाषणामध्ये मांडलेली आहे. चला, धन्यवाद.